चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय?
हम्म.
काय काय दुखत होतं?
गुडघा हे सगळंच मोकळं झालं.
कधीपासून दुखत होतं?
हे लयच झालं आता.
बर.
वर्षभर होऊन गेलं वर्षाच्या.
बर. आपलं गाव कोणचं आहे?
होळ. चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय?
हम्म.
काय काय दुखत होतं?
गुडघा हे सगळंच मोकळं झालं.
बर बर बर.
हम्म.
कधीपासून दुखत होतं?
हे लयच झालं आता.
बर.
वर्षभर होऊन गेलं वर्षाच्या.
बर. आपलं गाव कोणचं आहे?
होळ.
तालुका, जिल्हा?
आता ते नाही एवढं मला माहिती, वाचायलाच येत नाही तर.
बर. बरं, ठीक आहे.